बाहेरून आलेल्या स्थलांतरित लोकांची नोंदणी झाली नाही तर आंदोलन करावे लागेल, मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांचा इशारा. बाहेरून आलेल्या परप्रांतीय नागरिकांची प्रशासनाकडून चौकशी आणि नोंदणी केली जावी या मागणीकडे दुर्लक्ष होत असल्याने येत्या महिनाभरामध्ये याबाबत कार्यवाही झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आंदोलनात्मक भूमिका घ्यावी लागेल, असा इशारा मनसे सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी महाडमध्ये तहसीलदार यांच्या समवेत झालेल्या मीटिंगमध्ये दिला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी परप्रांतीय नागरिकांच्या बाबतीत नोंदणी आणि चौकशी करण्याबाबत चौदा जानेवारी रोजी महाड तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनाबाबत आज दिनांक सतरा एप्रिल रोजी महाड तहसीलदार महेश शितोळे यांच्याकडून बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीसाठी मनसे महाराष्ट्र सरचिटणीस वैभव खेडेकर, महाड शहर पोलीस निरीक्षक संतोष जाधव, महाड पंचायत समितीचे प्रतिनिधी, दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष सुबोध जाधव, उपजिल्हाध्यक्ष चेतन उतेकर, रायगड जिल्हा सचिव अमोल पेणकर, महाड शहर अध्यक्ष पंकज उमासरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत परप्रांतीय नागरिकांच्या चौकशीचा आणि नोंदणीचा प्रश्न उपस्थित करण्यात आला. दिनांक अकरा जानेवारी अक्षय भोसले यांनी दिलेल्या पत्राबाबत अद्याप कार्यवाही न झाल्यामुळे बैठकीला उपस्थित पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. ज्या कंपनीमध्ये नक्षलवादी कामगार काम करताना भेटतो त्या कंपनीवर अद्याप कार्यवाही झालेली नाही, असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित करण्यात आला. अमित शहा यांच्या दौऱ्याच्या पूर्वी बिर्ला कंपनीमध्ये ठेकेदार पद्धतीने काम करणारा एक कामगार नक्षलवादी म्हणून सापडतो, त्याच कंपनीचे उद्घाटन अमित शहा यांच्या हस्ते होणार होते, तरी याची देखील सखोल चौकशी करून बिर्ला कंपनी, संबंधित ठेकेदार आणि याला आश्रय देणारा घरमालक यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जयपाल, महाड, रायगड.
सिरियस आहे हे पहिलं बघितलं पाहिजे ना सर. तर प्रत्येक गोष्ट आम्हीच करत राहायची आणि परत आमच्यावरच गुन्हे दाखल होतात, कारण आम्हाला त्याबद्दल पण काय बोलायचं नाही. पण ह्या गोष्टी कुठेतरी तुमच्या लोकांनी पण सिरियसली घेतल्या पाहिजेत.
तर यापूर्वीच हा नक्षलवादी तुमच्या माध्यमातून पकडला गेला असता, परंतु त्याची दखल आपण घेतली नाही आणि देशाचे गृहमंत्री इथं असताना तो नक्षलवादी सापडतो, ही खरी तर नामुष्कीची गोष्ट आहे. मला वाटतं या आजच्या बैठकीनंतर आपण या बाबतीमध्ये संवेदनशील व्हाल आणि ह्या सगळ्या काही एम I D C मधनं भरलेले जे रोहिंग्या आणि बांगलादेशी आहेत किंवा नक्षलवादी आहेत यांच्या संदर्भात ठोस कारवाई कराल असं मला या ठिकाणी वाटतंय. मला दुसरा एक प्रश्न आपल्याला आहे.